अतिशय अतिशय सुंदर सुंदर.
फायनलचा गट सुटलेला आहे. अतिशय वेगाने, अतिशय वेगाने.
फायनल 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 अगदी जोरात फायनल गेलेली आहे आणि हा शेवटचा थरार आहे या स्पर्धेमध्ये ठरतोय.
आणि आल्या आल्या राजा आला, सर्जा आला, लक्ष आला.
फायनल
निघाले निघाले. पंच लक्ष द्या, पंच लक्ष द्या.
पंचाने लक्ष ठेवा बरोबर. अतिशय सुंदर सुंदर सुंदर, तिसरा अतिशय सुंदर.
पंचांच्याकडे तोच अंतिम विकेट असणार आहे.
पंचांचा निर्णय अंतिम राहील. अतिशय सुंदर.
धुरळा उडाला नाद खुळा, नाद एकच बैलगाडा शर्यत. सरकारने बैलगाडा शर्यत या खेळाला साहसी खेळाचा दर्जा दिल्यापासून हौशी बैलगाडा मालक आनंदाचा उत्सव साजरा करताना दिसतात. तसेच बारा मे दोन हजार चोवीस रोजी रोहा तालुक्यातील खैरे खुर्द या माती बंदरात दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हौशी बैलगाडा प्रेमींसाठी जंगी बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली. धुरळा उडाला असेच काहीसे वातावरण खैरे खुर्द माती बंदरात होते. हौशी बैलगाडा प्रेमींची अलोट गर्दी दिसून येत होती. सर्जा राजाची जोडी आली असे म्हटल्यावर प्रत्येक माणसाला एक वेगळाच उत्साह अंगात संचारत होता. शर्यत जिंकल्यावर गाडा मालक आपल्या बैलांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारून वार राजा माझं नाव राखलंस असं म्हणत होते. या दिवसाचा हा एक वेगळाच अनुभव हौशी बैलगाडा प्रेमींसाठी होता. महाराष्ट्र वेदभूमीसाठी नंदेश गायकर, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.